जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार आध्यात्मिक क्षेत्रामध्ये महिलेची छेड काढणे, महिलेचं अपहरण करणे याला पाप संबोधल्या गेलेलं आहे. रामायणामध्ये रावणाने सीता मातेचं हरण केलं, त्यांची छेड काढली म्हणून रावण पापी आहे. हाच नियम सर्व देवी देवतांना लागू होतो. महाभारतामध्ये श्रीकृष्ण हे देवता आठ विवाह करतात, त्याच्यातील चार विवाह त्यांनी जबरदस्तीने केलेले आहेत. लोकाच्या लग्नामधून आपल्या आवडत्या स्त्रीचं त्यांनी हरण करून त्यांच्याशी जबरदस्तीने विवाह रचलेले आहेत आणि या आठ विवाहानंतर सुद्धा त्यांना जय जयकार करायला कधी राधा पाहिजे, कधी मीरा पाहिजे आणि त्यांना रासलीला खेळायसाठी गवळणीही हव्या आहेत. श्रीकृष्ण या देवताचं आचरण आपल्या हिंदू धर्मग्रंथातील देवी देवतांना शोभल असं नाहीये. जर सीतेची छेड काढली, सीतेचं हरण केलं म्हणून रावण पापी आहे, तर श्रीकृष्ण या देवताचं आचरणही पाप असल्यासारखं आहे. काही लोक आज महाराष्ट्रातील प्रेमाच्या नावाखाली श्रीकृष्ण या देवताचं पाप झाकण्याचा प्रयत्न करत आहेत. मी जी माहिती देत आहे ही सर्व माहिती हिंदू धर्मग्रंथानुसार देत आहे. वीणा हे रावणाचं वाद्य आहे. जे लोक आपल्या धार्मिक कार्यक्रमामध्ये वीणा वाजवतात त्यांनी वीणा वाजवायचा नाही वाजवायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु मी अध्यात्मातील सत्य लोकांना सांगितल्याशिवाय राहणार नाहीये. मी सत्य सांगतोय, आवडेल नाही आवडेल त्याचं अनुकरण करायचं नाही करायचं ज्याचा त्याचा प्रश्न, परंतु श्रीकृष्ण या देवाची जास्त भक्ती करण्यास हा देवीभक्त परवानगी देत नाहीये. त्यांचं आचरण देवी देवतांच्या ऊर्जेला शोभल असं नाहीये. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.